भारतीय जनता पार्टी आयोजित भव्य अशा दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले माझ्या भारतीय जनता पक्षाचे सर्व प्रमुख मान्यवर, ज्यांच्या नेतृत्वाखाली भव्य अशी दहीहंडी उत्सव साजरा करले ते आमचे संदीप गावडे, आमच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा कोरगावकर मॅडम, उपस्थित सर्व मान्यवर, मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनींना आणि सर्व तरुण मित्रांनो, मला वाटतं एवढी गर्दी 12 वाजता फक्त मुंबई आणि ठाण्यामध्येच बघायला मिळते, पण आमच्या सावंतवाडीकरांनी अतिशय थक्क करून टाकलेला आहे. संदीप गावडेच्या माध्यमातून एवढ्या भव्य दिव्य असे दहीहंडी उत्सव साजरी होते की पाहण्याची माझी पहिलीच संधी आहे आणि अतिशय उत्साहाने तुम्ही सगळेजण इथे एकत्र आलेला आहात. रात्रीचे 12 वाजलेले आहेत, अजूनही हंडी फोडलेली नाही, म्हणून मी जास्त वेळ न घेता या उत्सवाच्या निमित्ताने आपल्या हिंदू धर्माच्या दृष्टिकोनातून हा अतिशय महत्त्वाचा उत्सव आहे. त्याच्यामध्ये आपण सगळ्या जणांना एक हिंदू म्हणून कुठली भाषा, जात हे नजरेसमोर न ठेवता फक्त एक हिंदू म्हणून आपल्याला एकत्र येण्याची या निमित्ताने संधी मिळते आणि ही संधी वारंवार आपण एकत्र येऊन आपल्या या हिंदू राष्ट्रामध्ये सर्वात जास्त ताकद आणि मोठी ताकद ही फक्त हिंदूंचीच आहे हे दाखवण्याची परत एकदा संधी वारंवार आपल्याला या निमित्ताने मिळते. म्हणून परत एकदा आमच्या संदीप गावडेला त्याच्या भावी वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देतो. सगळ्यात जे काही गोविंदा पथक आलेले आहेत तुम्हालाही शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि होऊन दे एकदा जय जय श्रीराम, जय श्रीराम.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.